अशा प्रकारे खूप सारा पाऊस झाला आता पुण्यामध्ये आणि मान्सूनपूर्व पावसाने पुण्याला मान्सूनपूर्व पावसाने पुण्याला आता चांगलेच, काय पुढे शब्द, चांगलेच
दूर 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 निघत आहे. चांगले दिवस येणार आहेत.
क्षमा आहे का? चांगलेच धुतले.
वातावरण सर्व हिरवं होणार आहे आणि निसर्ग एकदम हिरवा होणार आहे. या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी चहा घेण्यासाठी बाहेर आले होते.
हां,
पाठीमागे बघू शकता तुम्ही, दाखवा कॅमेरामॅनला विनंती करतो.
युवा युवा विद्यार्थी. तर मग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही सोमनाथ लांडगे आणि इकडे मयुरीताई बागडे चला चलावाले.
सरमन,
तुम्ही बघू शकता की इथे प्रचंड प्रमाणात धोधो पाऊस झाला आहे आणि सगळी जनता आमची निघली होती चहासाठी. तळे तळे साचले इकडे तुम्ही बघू शकता, मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आणि सोमनाथजी लांडगे तुम्ही बघू शकता की सुखद त्यांना धक्का बसला पाण्याचा.
अचानक पाऊस आल्यामुळं पण पावसाचं प्रमाण जास्त झालं.
हां ते अच्छा अच्छा.
आम्ही चहा पिण्यासाठी गेलो होतो, पण आम्हाला तिथे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास मिनिट थांबावं लागलं, कारण पाऊस जास्त झाला. पण ठीक आहे, चांगलं वातावरण एकदम झाले, एकदम निसर्ग
त्यांच्यामुळे आमचं
निसर्ग तुम्ही बघू शकता.
एकदम.
आता मी तुम्हाला पुढचा कॅमेरा उघडून निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेंगड्या बोले
पाऊस आलेला आहे.
नमिता मुंदडा
हरी बोलो नाही,
हरी बोलायला नाही येत ती.
हरीकडे येत नाही.
हा वर ठेवे.
नाहीये जास्त.
बापरे, अरे ॲडव्हर्टाईज करायची आहे तुम्हाला. अरे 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 हो. तर मग हा दुसरा मिनी ब्लॉग ज्यामध्ये आमची नमिता मुंदडा सजवण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता की यांना फुलं चाफ्याचे लावलेत वरती. चल चल बस चल.
जा आता जा.
नमिता मुंदडा सजवण्यात आलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये.
थांब, मला स्नॅप काढू दे.